WARDHA जिल्ह्यातील अलीपूर शाळेचा पहिला दिवस प्रवेशोत्सव नवगतांचे स्वागत सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी नवगत विद्यार्थ्यांना व पाहुण्यांना बँड पथकाच्या मधुर ध्वनीने स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्राचार्य स्मिता ढोकणे आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी प्रमुख अतिथी म्हणून अशोक सुपारे, सन्माननीय समाजसेवक विजय जयस्वाल, ठाणेदार प्रफुल्ल डाहुले, परेश भोयर उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते सरस्वती मातेचे व यशवंत ग्रामीण शिक्षण संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष स्वर्गीय बापूरावजी देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकांचं व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषणातून सन्माननीय प्राचार्य ढोकणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. maharashtra TV24 साठी सतीश काळेची रिपोर्ट, WARDHA.